आबा आबा
काय पाठी माझा हा खेळ खेळ.
पाव किलो कुठं आहे? गोटा कुठं आहे?
पाठी पायाच्या इथं, कोट्याच्या इथं.
नाही, बरोबर आहे.
हे
चलली. ए, नाही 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 नाही.
नाही नाही
पुढे होते.
नंतर बदलायला गेलं तर वादळ वादळ.
आता नाही भरली पाहिजे, आता नाही भरली पाहिजे.
एक ना काय काय गलीत ना काय
गलीत बसले.
हे मला मेला गल भरायचे.
तुझ्यासारखं नाही, गलीत गलीत घेत.
अबा गावलं सगळे.
हो तू
विघ्नेश विघ्नेश जायची गल नाही भरत आहे.
आता ना स्वाहा स्वाहा बस.
अरे मला बी गलत नाही भरत.
सोवाला.
आ सोवाला बरं
भरली भरली सोहाची भरली.
हनुमान वाला आहे.
हा पांडू ना.
हा
जय बजरंग गाणे के सागर जय कपिल.
तर संध्याकाळचे बरोबर पावणे सहा झालेत आणि गोट्यांचा डाव मांडला नाही तर अगोदर मांडला.
अजून गावणार पुढं.
आता पाव किलो आहे आणि इकडे कांदे बटाटेवाला आलाय.
खेळ खेळ
ते कांदा आणि बटाटे जाम महाग झालाय.
तडा तडा फुट फुट. हा मी आला आईस वाडा.
एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. नवीन व्हिडिओला सुरुवात केली इथे येऊन.
भर बाप, अरे भरायची ना.
अबे बेन गलीवर आहे तडा.
हे चालू ना.
आली बाबा.
अबे सोवाला
आयडिया मारतस कशाला?
अरे
चल धनक
अरे मला गल तरी भरू दे.
काय करायचं आहे तर येऊ दे.
भरू टेंबा टेंबा
याला याला गल नाही भरू दे, त्याला गल नाही भरू देत. हा तर गल भरू दे.
मी खेळला.
सगळं गायब.
तू
ए, कोण गावला?
आता व्यवसाय चालू केला त्याने.
हाल
चल चल बाजूला.
हो बाजूला.
नाही, एकालाच रे हो बाजूला.
कसा का होता?
गल नाही भरली.
टिंगी टिंगी. हा कोण वली वली जायचं.
पचका झाला त्याचा.
अबे धानल्या सोवा
नाही भरली भरली.
सोवा वाला आहे
ये मला माझी गल भरू दे का तिथे गली.
हा तरी
बैठ बैठ.
उड्या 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 मारतो हशार का.
सोवा
नाही ते करतात बाहेर गेली होती. चालेल ना, मारलं ना दोघांना बा.
नैतिक पलतय.
आम्हाला मारतोय.
मी कुठे गेलो? माझा कुठं
इथे घे, इथे गेल. गली गलीवर ये ये तू पण ये.
याजू केलं ते
रंडी आहे आताच मारला मला.
कम ऑन. कुठं वाटतं तुला विचार.
राजा आहे.
मी राजाच आहे.
बावा पाव गावला.
टेंबर रे कुठं आहे?
कोणता?
संकेत राजा आहे.
कुठं पाव गावला?
हा काय रे तुला?
अरे माझीच नाही गल भरत आहे.
चिकन नाही भरत.
आई सुशील लई लांब गेला.
दाबक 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 त्याला घे त्याला घे दाबक.
कुठल्या परीक्षेचा
या गोटा नाही.
ये ये
लई गोटा कोणाकडे आहे?
झाला आता?
आता सोम
अरे गोटा नाही कोणाजवळ.
किती त्याला गलीवरून पेटवलं रे सारखा.
आबा खाली आबा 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 वा, तू मागाशी लय मारलंस त्याला.
दाबक दाबक माझ्यावर सूट काढतो दाबक. काय कुठं आहेस?
कसं जाणार?
जाल बरोबर.
जाणार तो.
जाल ताब पुचुक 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 टिचूक.
झालता पुचूक.
जा विघ्नेश, तुला मी आता खाली पेटवतो.
पा डमडम
चल, कुठे आहेस तू?
नाही आता उडवणार तुला.
अज्जू घे.
दे पाव रंडी आहेस तू.
मी विघ्नेशला मारतो. अज्जू घे.
अरे जा गलीवर जा.
गलीवर जा, गलीवर कोण नाही.
आणि हा काय दादा पेटवतात आम्हाला गलीवरून. खेळला रे कसे?
अरे तू खेळला ना? अरे त्याला अर्ध तू खेळ.
अरे तूच खेळ.
दादा खेळ काय दादा खेळ.
तू आहेस बाबा, खेळ बाबा.
चल गेला.
गलीवर आणलं
ए कशाला संगीता गलीवर दादाने आपला गेम वाजवतील.
काय राजा आहे? छे, राजा कुठला?
नाही जा. सांगायचं तरी इथे राजा होता म्हणून मी पळालो.
हा राजा आहे,
हा बेनासाच करतो.
सांगायचं. Oh my God.
सांगित नाही गप्प नाही.
मला पण मी पण गपचूप असते.
अरे हा पलतो मी आला.
बाहेर गेला आउट.
रंडी रंडी
नैतिकला पेटवलं.
थंडी झाला. चल
उडव उडव गन्ना भरणार.
नकोई.
पुता राहू दे गलीवर, तिची गल्ला भरली आहे.
कोणता?
विघ्नेश
हा हा बरे बिचारा गरीब गरीब बिचारा गरीब.
त्याला नाही रे, त्याला कोण देत नाही.
हा दादा तर भरणार. हो दादा नो
ओ दादा.
गोप्रो बंद करायचो नाही तर मग ह्याच्यात येणार तो.
बंद आहे.
हा भरली याची, भरली मनीषी.
थांब थांब थांब.
आला आला
मी याला वाटाण्या
ए, बोट लागला. आला
आला.
अरे थांब.
बाहेर हलू मार.
बाबा राजा
राजा गेला. मी याला याला
आला.
बाबा राजा गेला.
अरे ह्याच्याकडे फोकस कर.
राजा गेला.
मध्ये उत्साह उत्साह
फोकस कॅमेरामॅन फोकस करो, नहीं तो गल भरने वाला.
का उपयोग केला मेला
सोहा आलाय ना.
देखो गल भरी.
एवढ्या वेळा? गल भरला. हा गल भर विघ्नेश.
विघ्नेश क्षम क्षम नाही भेटत.
मी आला विघ्नेश.
पळतोय शंकू आता.
कोणाची तरी मजा आहे आता,
फेमस.
सोमू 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 आता
सेम.
तुमची मजा.
बघ पेटला आहे पेटला.
अरे तू पळतोच आहे.
संगीता
गेलो रे.
नाही दे मला तर आला ना.
संगीता संगीता चल बघूया.
विघ्नेशजी एकदा पण नाही गेलं मला, एकदाच भरल्या, एकदा एकदाच भरली.
हो भावा तुला मी लढा देतो. भरलाय त्याची. एकदा भरली.
चल टेमकावला
तो नैतिकची वर फोकस आहे. गल भरली तर बघ.
तिथं फोकस करा.
अच्छा नैतिकवर फोकस कर. आपला गोप्रो तिकडे फिरव.
अजो मकर झाला काय?
तेव्हा आता झालं.
अजो मकर झाला काय? हा गवात
मी किती मारली?
ही क्लाउड काढायची आहे.
रुला ना. हा
क्लाउड काढायची आहे.
हा गेला अज्जू. नाही मेलं स्वतः कुठं असतं?
लाव
थांब. मग आहे.
पाव किलो भर आता.
बघा माझी गल भरली, मी धन्य झालो.
नाही बरं भरे बा.
ए बुवा भर आता. हा फायनली
आल्या हा
आता आता मारील बघ. ए
नाही चालेल, आल्यापासून त्यांना घर नव्हते भरला.
ए
फायनली गल भरले त्यांची.
फायनली
चल दणका दणका होता पाठी राहिलाय.
दणकवतो दणकवतो मी.
हा चोर विजा. हा चालेल, विजा चोरल्या चालतात.
पुढे कोण?
जा राजा आहे ताई, राजा आहे. पुढे कोणी मीच चोरतोय साला.
हा चालेल.
ते पुढे कोण?
घरात कोण?
संगीता
नाही मी आला.
घरात कोण असता नाही.
नैतिक हाय. संगीता लवकर कर.
भावा मारला
ठेव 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 ठेव.
तू उठ, तू जा, तू घरी जा, पाव किलो घरी जा.
अरे आपल्याला काय नाही.
लवकर खेळ म्हणतो.
ए!
गेला गेला.
बंद करा जरा.
विघ्नेश कितीला आहेस?
चौथीला चौथीला
हा पेपर चालू आहेत की
ए विघ्नेश खेळ विघ्नेश.
नाही झालंय.
झालंय? सुट्टी पडली काय?
रंडी झाली. नाही अजून सात तारखेला पडेल.
मग तू राजा होतास ना? त्याला कोणी टेमका.
अरे वय रे, ए चलू नाही तू.
तू राजा आहेस ना? हा या राजा आहे.
ए राजा ये. ए बरकत, ए बरकत
गलबार आहे त्याला, हे नाही.
टेंबर रे.
अरे मगाशी विचारून मी राजा आहे का रंडी आहे?
अरे
नाही ते कोण सगळं
गावला
आला नाही नाही
पुढे झाला.
ना ना लेम नाही आला, पुढ्यात गेला आता.
आला म्हणजे
मी खेळला होता मग.
नाही आला जागेवर.
मला वाटतं मला इथंच गेला आता.
हा पुढे येतच नाही.
पांड्या इथं कसा आला मग?
ए मनीष इथं आला.
बाहेर तर खेळला नव्हता म्हणून पाठी घेतला.
मग आता इथं कसा आला होता?
टेमकं तो टेमकं.
सोमला गावला रे का? नाही दगडात आहे.
अबो तो राजा आहे तिथे जा.
होय.
बघूया आता कसं जातोस तर.
होय. नाही येणार.
हा, जा जा.
गस्ती मार.
गेला पण ते.
टोपू सारखं जा मारे.
मी आला खाली गेला.
सपूत नो सपूत नो. खाली गेला. सपूत नो फुट. सपूत नो. ए झाले टेंबा. नाही नाही जेम नाही येणार आहे माझा. काय तिथं जाऊ ये. काय जाताय? जा खाली जा आता, खाली जा जा.
काय जाताय? कुठे जाताय?
काय होतं? काय आलं?
गोट जातोय.
अरे.
मंडळी, हजारो रुपये खर्च करून सुद्धा आपलं बालपण पुन्हा येणार नाही. त्याच्यामुळे हाय ते दिवस आनंदात जगा आणि कोण लहान मुलं असेल त्यांच्यासोबत आनंदी राहायला शिका मेन म्हणजे. आणि आत्ता पण मी पण व्हिडिओ पहिला बनवायला स्टार्ट केले नव्हते, आलो तिकडून खालून, पहिला व्हिडिओ क्लोज केला आणि म्हटलं घरी जाऊया. तर इथं कांद्या बटाटा आला होता जरा, इथं आलो आणि वरती बघितलं तर पोरं गोट्याने खेळत होते. आमचेसुद्धा म्हणजे आम्ही आता पण खेळतो आणि ते जुने दिवससुद्धा आठवले यांना बघून पोरांना. अजूनपर्यंत पण आमच्या इकडे खेळतात पोरं गोट्याने. आणि गावची एक जुनी आठवण आहे ती लहानपणीची, की शाळा सुटली की आपलं एका ठिकाणी सगळेजण येतात आणि गोट्यांची गल गल पाडून मग गोट्याने खेळायचं. खूप छान होते ते दिवस, अजून पण आमच्याकडे ते दिवस आम्ही जगतो. म्हणजे व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. आणि काय माहिती आहे काय, गाव गावाला कुठला पण खेळ असो, कार्यक्रम असो, काय प्रत्येक खेळाखेळामध्ये मस्ती मस्तीमध्ये शिवीही देतात पोरं, कुठली पण असू दे.
तर शिवाय इग्नोर करा, नाही तर म्हणाल काय गावाची पोरं शिवाय वगैरे येतात, असं काय नाही, ते नॉर्मलच पाच बोला बोलता बोलता निघून जातं शिव्या वगैरे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. चॅनलवरती चॅनल सबस्क्राईब करा. आपलं काय ठरवून न होत नसतं, असेल ते तुमच्यापुढे दाखवण्याचा प्रयत्न असतो, असेल तर ओरिजिनल काय काय. चला आताचा व्हिडिओ थांबवतो आहे. मस्तपैकी संध्याकाळचे आता परत वाजले तर सहा वाजलेत, पंधरा दहा पंधरा मिनटात तिथे होतो. थोडा वेळ बसलेला व्हिडिओ केला, म्हटलं आता घरी जाऊया. आणि शांत वातावरण आहे बघा, आजूबाजूचा परिसरचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल मागच्या व्हिडिओमध्ये. मस्तपैकी शांत वातावरण, पक्ष्यांचा किलबिलाट. अजून हे साफसफाई करायचीच आहे, अर्धी झाले तर सहा दिवस राहिलेत गणपती बाप्पाच्या आगमनाला. बघ गणपतीतले व्हिडिओ येतीलच, कुठे आपण बारी बघायला जाऊ. आणि मित्रांनो एक नवीन चॅनल ओपन केला, राहुल घवाळी फोटोग्राफी म्हणून. ते कशासाठी तर सगळ्याच बारीच्या व्हिडिओनी सगळ्यांना बघायला आवडत नाही, त्यासाठी दुसरं चॅनल ओपन केलं आहे. त्याच्यावरती आपण नमनाच्या शक्तितुऱ्याच्या ज्या व्हिडिओ आहेत, आणि आमच्याकडे कसे सगळेजणं गावातील पोरं आहे ना, शक्तितुरा म्हटल्यावरती एकदम जोमात, तर सगळेजण बघायला आणि वाजवायला पण असतात. C S P group group असतो आमचा, सी एस पीचा पूर्ण वाजवायला, डबल बारी नमन असतो ते. तर आता सीझन चालू झालं आहे आणि त्या चॅनलवरती राहुल घवाळी फोटोग्राफी या नवीन चॅनलवरती तुम्हाला बारीच्या व्हिडिओ बघायला भेटतील. नवीन नवीन बुवा, नवनवीन वाद्य, सगळेजण गावातील तरुण मंडळी जे जे वाद्यवृंद आहेत त्यांच्या सगळ्यांचे व्हिडिओ आपल्याला चॅनलवरती बघायला भेटेल. आवाज बघा पक्ष्यांचा, असं संध्याकाळचं शांत वातावरणात पक्ष्यांचा किलबिलाट एकदम शांत वाटतं. चला आताचा व्हिडिओ इथंच थांबवतोय, भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये गावातील. आता बाकी शांत वाटतं इथं, हे बघा दाखवतो तुम्हाला, दिसणार नाही आता पक्षी कुठं आहे काय, पण आवाज येतोय. पोरं संकुच येतं खेळतात सगळी. चला आताचा व्हिडिओ थांबवतोय. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. चॅनलवरती नाही चॅनल सबस्क्राईब करा. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत लगे रहो कोकणकर आज के थेट कोकणातून सगळ्यांना घर बसल्या कोकण दर्शन. चला टाटा, बाय बाय.